नमस्कार, MassCom SPARK YouTube चॅनलचा स्टुडंट कट्टा या कार्यक्रमामध्ये मी गौतमी शिकलगार आपणा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आपल्या स्टुडंट कट्ट्यावरती नेहमीच विचारवंतांचं, अभ्यासवंतांचं विचारमंथन केलं जातं, कलाकारांसोबत गप्पा मारल्या जातात, त्याचबरोबर यशस्वी विद्यार्थ्यांच्या यशाबद्दल त्यांच्या प्रोत्साहनपर चर्चा देखील घेतल्या जातात. आज अशाच प्रकारे आपल्या स्टुडंट कट्ट्यावरती अशी गुरुशिष्याची जोडी आपण आमंत्रित केली आहे ज्यांनी विज्ञान क्षेत्रामध्ये थेअरी ऑफ पोअर कॉम्प्लेशन सिद्धांत आणि शुभज्योत इक्वेशन नावाचं समीकरण विज्ञान क्षेत्राला म्हणजे जगताला त्या विषयाची देणगी दिली आहे. तर जैवतंत्रज्ञान विभागाच्या संशोधक डॉक्टर ज्योती जाधव मॅडम आणि त्यांचे विद्यार्थी शुभम सुतार आज आपल्या स्टुडंट कट्ट्यावरती या संशोधनाविषयी चर्चा करण्यासाठी आले आहेत. तर स्प्रिंजर नेचर या आंतरराष्ट्रीय शोधपत्रिकेमध्ये त्यांनी एक गणितीय समीकरण आणि सिद्धांत मांडला आणि याची जगाताला एक देणगी दिली आहे. तर त्यामध्ये महत्त्वाचा घटक असणारा बायोचार हा काय आहे, एकूणच हे संशोधन काय आहे, या संशोधनामध्ये कशा कशा प्रकारे संशोधन करण्यात आले आहे, या संशोधनाचा उपयोग या जगताला कसा होणार आहे, या आणि अशा अनेक प्रश्नांची उत्तरे आज आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. नमस्कार मॅडम, नमस्कार सर, तुम्हा दोघांचे पण स्टुडंट कट्टावरती मी स्वागत करते.
नमस्कार.
त्याचबरोबर आज आपला स्टुडंट कट्टावरती मास कम्युनिकेशनच्या विद्यार्थ्यांना देखील या संशोधनाविषयी काही प्रश्न आहेत तर ते देखील आपल्या चर्चेमध्ये सहभागी होणार आहेत. तर मॅडम, पहिला प्रश्न मला तुम्हाला विचारायचा आहे की हे संशोधन काय आहे नेमकं, कशा प्रकारे तुम्ही यामध्ये संशोधन केलंय हे आपण सविस्तर पुढे जाणून घेणारच आहोत. पण संशोधनामध्ये सातत्याने एक शब्द येतोय तो म्हणजे बायोचार. मला बा हा सातत्याने येणाऱ्या शब्दाविषयी म्हणजे बायोचार विषयी नेमकं काय सांगाल?
नक्कीच. सर्वांना माझा नमस्कार. खरं तर आज मला इथे बोलवलं आणि स्टुडंट कट्टा हा आपल्या मास कम्युनिकेशन डिपार्टमेंट थ्रू हा फार आगळावेगळा कार्यक्रम आहे याची मला जाणीव झाली. आयोजकांचे आणि खास करून head of the department of mass कम्युनिकेशनचे मला खूप आभार मानावेसे वाटतात. कारण कसं आहे की एखादी अचिव्हमेंट स्टुडंटच्या मार्फत होत असते तेव्हा त्या स्टुडंटचं खरोखर कौतुक होणं हे गरजेचं आहे, कारण त्याच्यावरती त्या स्टुडंटनी भरपूर कष्ट घेतलेले असतात. त्यामुळं मी सर्व सर सर्वच टीमला सर्वप्रथम मनापासून धन्यवाद देते. रिसर्चर म्हणून काम करत असताना जैवतंत्रज्ञान आणि जीवरसायनशास्त्र या विषयामध्ये टेक्स्टाईल डाय डिग्रेडेशन किंवा टेक्स्टाईल वेस्ट वॉटर ट्रीटमेंटमध्ये फायटोरेमिडिएशन आणि बायोरेमिडिएशन ह्या दोन प्रकारची विकसित तंत्रज्ञान वापरून गेले वीस वर्ष या दोन्ही डिपार्टमेंटमध्ये खूप चांगल्या पद्धतीचा रिसर्च होतो आहे. आणि त्याशी रिलेटेड रिसर्चवरती वेगवेगळ्या नियतकालिकेंमध्ये शोधनिबंधसुद्धा खूप चांगले दिग्गज पब्लिशिंग हाऊसला आमचे पब्लिकेशन्स आम्ही प्रसिद्धही केलेले आहेत. त्याच अनुषंगाने काम करत असताना गेले पाच वर्षापूर्वी आमच्या हे लक्षात आलं की ह्याच तंत्रज्ञानाबरोबर बायोचार वापरूनसुद्धा बऱ्या प्रक बऱ्याचपैकी वेस्ट वॉटरची ट्रीटमेंट जगभरामधले शास्त्रज्ञ करत आहेत. तर मग आपणही का ह्या एरियामध्ये काम करूयात नकोत, हा एक थोडासा विचार जेव्हा आमच्या मनात आला त्यावेळेला पाच वर्षापूर्वी ह्या बायोचारचा वापर करून वेस्ट वॉटर ट्रीटमेंट करण्याचे प्रयोग आमच्या लॅबमध्ये आम्ही सुरू केले आणि तेव्हापासून वेगवेगळ्या प्रकारचे बायोचार आमच्या लॅबमध्ये आम्ही करायला सुरुवात केली. तर सर्वसाधारण बायोचार एक्झॅक्टली काय आहे ते मला वाटतं शुभम सुतार आपल्याला खूप चांगल्या पद्धतीनं एक्सप्लेन करून सांगतील.
बायोचार सिंथेसिस संदर्भात जर बोलायचं गेलं तर बायोचार हा ॲग्रिकल्चरल वेस्टपासून बनवला जातो. तर बायोचार समजण्याच्या आधी आपल्याला ॲक्टिवेटेड कार्बन समजावं लागेल, कारण बायोचार हा ॲक्टिवेटेड कार्बनला अल्टरनेट म्हणून यूज केला जातो. सो बायोचार सारखेच आणखीन मटेरियल देखील वापरले जातात, ज्याच्यामध्ये एम ओ एफ येतं, त्यानंतर ग्राफिटिक कार्बन्स येतात. सो हे सगळे अल्टरनेट सोर्सेस जातात ॲक्टिवेटेड कार्बनसाठी. पण ॲक्टिवेटेड कार्बनपासून पण बायोचार डिफरन्शिएट होतं काही गोष्टींमध्ये. फॉर एक्झाम्पल, एखादा ॲग्रिकल्चरल वेस्ट जर आपण लो टेम्परेचरला बर्न केलं लिमिटेड ऑक्सिजन एन्व्हायरमेंटमध्ये, ज्याच्यामध्ये त्याच्यामध्ये पोरोसिटी जनरेट होते आणि त्याच्यासोबत त्याला फंक्शनल ग्रुप्स देखील डेव्हलप होतात त्याच्यावरती. तर हे फंक्शनल ग्रुप जे असतात ते फार महत्त्वाचे असतात आणि इवन पो पोरोसिटी पण. सो पोरोसिटी हे स्कॅफोल्डिंग मटेरियल म्हणून ॲक्ट होतं आणि फंक्शनल ग्रुप्स हेल्प करतात की ते डाय मॉलिक्युल्स किंवा जे कंटॅमिनंट्स असतील त्यांना इंटरनल स्ट्रक्चरमध्ये ट्रॅव्हलिंग करण्यासाठी किंवा काइंड ऑफ ट्रान्सफर करण्यासाठी. तर त्यावेळी बरेच सारे मेकॅनिझम्स वेगवेगळ्या पद्धतीने रन होतात. सो ज्या वेळेला आपण बायोचार सिंथसाईज करतो लिमिटेड ऑक्सिजन एन्व्हायरमेंटमध्ये कमी टेम्परेचरमध्ये, तर बनल्यानंतर त्याच्यामध्ये वेगवेगळे घटक बनतात. एक त्याच्यामध्ये असतो ग्रे मॅटर आणि दुसरा असतो black matter. Black matter mostly त्याला कन्सिडरेशन देतात की हा कार्बन मटेरियल आहे, पण स्टील त्या कार्बन मटेरियलमध्ये देखील कम्पॅरि डिफरन्शिएशन होतं अनकार्बनाइज मटेरियल आणि carbonise material. So biochar engineering नावाची कन्सेप्ट आहे ज्याच्यामध्ये हे सगळे व्हेरिएबल्स ऑप्टिमाइज केले जातात. फॉर एक्झाम्पल, ग्रे मॅटर जितका कमी येईल तितकं कार्बन प्रोडक्शन जास्त होतं आणि जितका अनकार्बनाइज मटेरियल कमी तयार होईल तितकं आपल्याला पुढे त्याची इफिशियन्सी जास्त भेटते. सो हे ऑप्टिमाइज ऑप्टिमायझेशन केल्यानंतर तुम्हाला एक प्रकारचा बायोचार भेटतो की ज्याच्यामध्ये अनकार्बनाइज मटेरियल फार कमी क्वांटिटीमध्ये असेल, ग्रे मॅटर पण कमी असेल, पण कार्बनाइज मटेरियल जास्त आणि फंक्शनल ग्रुप देखील जास्त असतील. सो ह्या प्रकारे आपण बायोचार सिंथसाईज करतो आणि हा बायोचार पुढे वेगवेगळ्या ॲप्लिकेशनसाठी ॲडसॉर्प्शन प्रोसेसमध्ये यूज केला जातो. इवन बायोचारला ॲज अ कंपोजिट मटेरियल पण यूज करतात. ह्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे नॅनो पार्टिकल्स देखील एम्बेड केले जातात, ज्याच्यामुळे जी इफिशियन्सी वाढते. सो ॲडसॉर्प्शन पुरता मर्यादित न राहता हे डिग्रेडेशनमध्ये देखील यूज केला जातो. सो एकत्रित कंपोजिट मटेरियल तुम्ही ज्यावेळेला तयार करता तर तुम्ही फोटो कॅटॅलिटिक किंवा कॅटॅलिटिक इव्हेंटमध्ये पण जाता आणि ॲडसॉर्प्शन आणि डिग्रेडेशन सायमल्टेनियसली करू शकता बायोचारचा यूज करून.
नमस्कार सर, माझं नाव महादेव खांडवे. माझा प्रश्न असा आहे की सर, पुअर कॉन्फेशनच्या सिद्धांताबद्दल काय सांगाल?
फोर कम्प्लेशन मॅमच आपल्याला फार चांगल्या प्रकारे सांगतील.
हां, सोप्या पद्धतीनं मला खूप आवडेल, म्हणजे स्टुडंटला समजेल अशा भाषेमध्ये सांगायला पोर कॉन्फ्लुएशन थेअरी काय आहे.
आपल्याला माहिती आहे की आपण एखादं काम करत असतो तेव्हा खूप वेगवेगळ्या पद्ध पद्धतीचे रिझल्ट्स आम्हाला लोकांना मिळत असतात. जेव्हा शुभम बायोचारनी जामून लीवचा बायोचार शुभमनी जेव्हा तयार केला तेव्हा सरप्रायझिंगली सुरुवातीला जेव्हा आम्ही ह्या एरियामध्ये काम करायला लागलो तेव्हा आम्हाला लक्षात आलं की जगभरातले शास्त्रज्ञ ॲग्रिकल्चरल वेस्ट वापरून बायोचार बनवतात. त्यावेळेलाही आमचं डिस्कशन झालं की जे कॉमनली वापरल्या जाणारे ॲग्रिकल्चरल वेस्ट आहेत ते आपण नाही वापरायचे, आपण काहीतरी वेगळा विचार करूया. आणि त्या वेगळ्या विचारामध्ये आमच्या दोघांनाही हे लक्षात आलं की आपण पानांचा कधी विचार करतोय का, मग त्यातल्या त्या जांभळाच्या पानांचा का आम्ही विचार केला, कारण जांभळाचं पान हे इंडियन सबकॉन्टिनेंटमध्ये जास्त प्रमाणात आढळतं आणि मग त्यावेळेला आपल्याला जांभळाच्या पानामध्ये काही वेगळे रिझल्ट किंवा वेगळे बायोचारचे प्रॉपर्टीज मिळतात का, म्हणून आम्ही जांभळाच्या पानापासून तो वेगळा बायोचार बनवण्याचा आधी सुरुवातीला प्रयत्न केला. आणि जेव्हा जांभळाच्या पानापासून बायोचार बनवला त्याच्यानंतर आम्हाला लक्षात आलं की अरेच्या ह्याची कपॅसिटी आहे ती इतर सगळ्यांपेक्षा ॲडसॉर्शन कपॅसिटी खूप चांगली आणि खूप वेगळी येते. मग एखादा रिझल्ट इतरांपेक्षा खूप चांगला आणि वेगळा येतोय तर आपल्याला त्याचे संदर्भ शोधावे लागतात की अशा पद्धतीचे संदर्भ कुणी आहेत का, अशा पद्धतीचे रिझल्ट इंटरप्रिट करणारे कुणी थेरीज काही एक्झिस्टिंग थेरीज काही आहेत का की ज्याप्रमाणे आपल्याला रिझल्ट येतात ते कुणी एक्सप्लेन केले असतील. तर आम्ही खूप सारे संदर्भ ग्रंथ जेव्हा पाहिले तेव्हा आमच्या लक्षात आलं की अशा पद्धतीचे लोकांना रिझल्ट आलेले होते, पण ते रिझल्ट का येतात ह्या पद्धतीचं एक्सप्लेनेशन कुणीही प्रॉपर दिलं नव्हतं. आत्तापर्यंत बऱ्याचशा ॲडसॉर्प्शनच्या रिलेटेड थेरीज आहेत, त्याच्यामध्ये बल्क डिफ्युजन नावाची एक थेरी आहे, त्याच्यानंतर फिजिसॉर्प्शन नावाची थेरी आहे, केमिसॉर्प्शन आहे, त्याच्यानंतर लिक्विड पार्टिकल डिफ्युजन आहे, इंट्रा पार्टिकल डिफ्युजन आहे, पोर फिलिंगच्या मेथड्स आहेत. पण ह्या मेथड्स आम्हाला लक्षात आलं की ह्या थेरीजमध्ये खूप वरवरचं एक्सप्लेनेशन दिलं गेलं आहे की ज्याच्यामध्ये ज्या पद्धतीचे चांगले रिझल्ट आहेत त्याचं एक्सप्लेनेशन प्रॉपरली कुठल्याही थेरीनं दिलेलं नाही आहे. आणि हे ज्या वेळेला आम्हाला लक्षात आलं त्यावेळेला आम्हाला वाटलं की ठीक आहे, मग आपणच का थेरी एखादी मांडू नये, कारण आपल्याला आलेले रिझल्ट तर वेगळे आहेत आणि ते जर जगासमोर आणायचे झाले तर आपण एक वेगळी थेरी मांडूया आणि मग ती थेरी काय असू शकेल हे आम्ही थोडंसं त्याचं हायपोथेसिस मांडलं. नुसतीच थेरी आपण अशी मांडूया अशी होत नाही, तर त्याचं हायपोथेसाइज तुम्हाला करावं लागतं आणि मग त्याचे एक्सपेरिमेंटल एव्हिडन्सेस पण तुम्हाला खूप सारे करावे लागतात. मग आमच्या ह्या चर्चेमधून शुभमला मी आम्ही दोघांच्या चर्चेतून आम्ही खूप सारे एक्सपेरिमेंटल गोष्टी केल्या आणि त्याचा पूर्ण डेटा होता तोही डेटा. आणि आपण एखादी थेरी मांडत असताना आम्ही ह्या थेरीमध्ये आतमधल्या संरचनेमध्ये म्हणजे कोर कॉन्फिगरेशन थेरीमध्ये त्या बायोचारच्या ॲडसॉर्शन कपॅसिटीमध्ये कसा बदल होतो आणि तो टेम्परेचर डिपेंडंट जो बदल आहे त्याच्यामध्ये इंटरनल अंतर्गत संरचनेमध्ये त्याच्यातले फंक्शनल ग्रुप कसे ॲक्टिव्ह होतात आणि त्याशी रिलेटेड बरेचसे आम्हाला ॲनालिटिकल टेक्निक्स वापरावे लागले आणि ते सगळे टेक्निक्स तंतोतंत आमच्या थेरीशी मिळते जुळते सुद्धा आले आणि म्हणून त्या थेरीला आम्ही पोर कॉन्फ्लिएशन थेरी नावाचं नाव दिलं. मला परत एकदा सांगायला आवडतं की हे जे सगळं काम आहे ते शिवाजी विद्यापीठातील जैवतंत्रज्ञान आणि जीवरसायनशास्त्र अधिविभाग तसेच माय सूक्ष्मजीवशास्त्र अधिविभाग तसंच कॉमन फॅसिलिटी सेंटर जे आहे आपल्या शिवाजी विद्यापीठातील आणि इतर डिपार्टमेंटमध्ये काही ज्या फॅसिलिटीज आहेत त्या पूर्ण फॅसिलिटीचा वापर करून शंभर टक्के त्याशी लागणारे एक्सपेरिमेंटल प्रूफ्स आहेत त्याचं सगळंच्या सगळं काम आपल्या शिवाजी विद्यापीठाच्या प्रिमायसेसमध्ये झालेलं आहे आणि ते सगळं काम शुभमनी सिंगल हँडेडली सगळं केलेलं आहे, ह्याचा मला सार्थ अभिमान वाटतो.
नमस्कार मॅडम, मी उद्देश पाटील. माझा प्रश्न असा होता की आपण विज्ञान जगताला शुभज्योत नावाचं समीकरण दिलं, तर शुभज्योतच असं का? आणि शुभज्योत म्हणजे नेमकं काय आहे?
ह्याचं थोडं एक्सप्लेनेशन मी देतो, थोडं मॅमकडे आहे. सो थोडं जे आहे ते मी मला सांगतो आणि मी हे बोललेलं नाही ह्याच्या आधी पण. कसं होतं, सुरुवातीला ज्यावेळेला पोर कम्प्लेशन थेरी लिहिली होती तो हायपोथेसिस होता. नंतर आम्ही मग प्रूव्ह करायला त्याला ट्राय केला आणि नंतर मग ते प्रूव्ह पण केला आम्ही. सो तो प्रॉपर एक मेकॅनिझम आता एक्झिस्ट करतो की जसं इंट्रापार्टिकल डिफ्युजन आणि लिक्विड बम डिफ्युजन, तसं पोर कम्प्लेशन थेरी आहे. पण ज्यावेळेला इक्वेशनचं चाललं होतं त्यावेळेला माझ्या माइंडमध्ये एक होतं की आपल्याला मॅमने आपल्यासाठी इतकं केलेलं आहे, त्यांची मदत आपल्याला इतकी झालेली आहे, तर माझ्याकडून काही ना काहीतरी मॅमकडे अशी गोष्ट जावी की जी मी कॉन्ट्रीब्यूट करू शकेन आणि ती राहील त्यांच्याकडे. सो मी ह्या इक्वेशनला आधी नाव दिलं जाधव इक्वेशन आणि ते तसा एक मॅन्युस्क्रिप्ट आहे पण की ज्याच्यामध्ये जाधव इक्वेशन नाव आहे. मग आमचं एकदा डिस्कशन झालं, ज्याला बायोचारला आम्ही सबमिट करतो त्यावेळेला मॅम बोलले की अरे हे तू माझं नाव काय ॲड केलं याच्यामध्ये, कारण मॅमना नव्हतं माहिती की याच्यामध्ये त्यांचं नाव ॲड केलेलं आहे. मग त्यांनी बोलले की नाही, मी मी हे नाही घेऊ शकणार. त्याचं रिझन ॲक्च्युली मॅम सांगतील तुम्हाला.
हां, नाव कसं सुचलं? सुरुवातीला जसं मी तुम्हाला म्हटलं की एखाद्या विद्यार्थ्याने एखादं काम केलं तर त्याची ती दिवसरात्र त्याची जे श्रम असतात आणि ते मी बघितलेले होते, मी डोळ्यानं बघितलेले होते. सातत्यानं त्या एका गोष्टींचा ध्यास मागे लागल्यानंतर तो स्टुडंट काय काम करतो. जेव्हा शुभम सुतार माझ्याकडे आल्यानंतर मला म्हणाले की मॅडम असं असं आहे की आपलं असं नाव मला तुम्हाला एक थोडं असं वाटतं की तुमचं एकट्याचं नाव यावं. त्या क्षणाला म्हणजे एकही मिनिटाचा विलंब न करता मी त्याच दिवशी त्यांना म्हटलं की हे जे आपण काही करतोय ह्याच्यामध्ये दोघांचं इक्वल कॉन्ट्रीब्युशन आहे आणि जर त्या इक्वेशनला नाव द्यायचंच असेल तर आपण दोघांचं मिळून नाव असेल. मग दोघांचं मिळून नाव म्हणजे काय आम्हाला सुचत नव्हतं त्यावेळेला. ह्या एका गोष्टींच्यासाठी आम्ही ए आयचा वापर केला आणि आम्ही दोघांच्या नावाचं हे कॉम्बिनेशन आहे ते ए आयमधून आम्हाला मिळालेलं आहे. आणि मग आम्ही ते तीन नंबरचं नाव आम्हाला मिळाल्यानंतर त्याच्यावर आम्ही एक शिक्कामोर्तब केला आणि ते शुभज्योत इक्वेशन की ज्याच्यामध्ये एक भारतीय नाव असावं आणि त्यात भारतीयही नाव आलेलं आहे आणि दोघांच्या नावाचं परफेक्ट कॉम्बिनेशन आलेलं आहे, एवढं मी सांगेल. बाकी डिटेलचं जे हे इक्वेशन काय आहे मला वाटतं शुभम खूप मॅथमॅटिकली खूप चांगल्या पद्धतीने तुम्हाला समजून सांगतील.
ओके, सो शुभज्योत इक्वेशन संदर्भात बोलूया आपण. तर आधी ॲडसॉर्प्शन कॅपॅसिटी एका इक्वेशन थ्रू काढली जायची, ज्याला त्यांनी क्यू टर्मिनॉलॉजी दिली होती. क्यू म्हणजे ॲडसॉर्प्शन कॅपॅसिटी. मग एखादी रिॲक्शनच्या ॲडसॉर्प्शन कॅपॅसिटी इक्विलिब्रियमला काढायची असेल तर त्यांनी क्यू ई टर्मिनॉलॉजी यूज केली आणि पर्टिक्युलर टाईमसाठी काढायची असेल तर त्याला क्यू टी असं नाव दिलं. आता दोन्ही इक्वेशन जर बघितले तर ते सिमिलर आहेत. For example, Q E is equal to initial dye concentration minus final dye concentration at equilibrium into volume of reaction divided by mass of adsorbent. आणि जर क्यू टी कॅल्क्युलेट करायचं म्हटलं तर initial dye concentration minus final dye concentration at particular time into volume divide by mass of adsorbent. So just तुम्ही रिडिंग कुठे घेता त्याच्या बेसिसवरती त्यांनी टाईमला ॲड केलं. पण कसं होतं, आता जसं मॅम बोलला पोअर कम्प्लेशनच्या टाईमला की bulk diffusion, intraparticle diffusion, pore filling असे मेकॅनिझम्स ना सायमल्टेनियसली किंवा बॅक टू बॅक प्ले होत असतात ज्यावेळेला ॲडसॉर्प्शन प्रोसेस होत असते आणि हे मेकॅनिझम्स ना टाईम डिपेंडंट आहेत. टाईमला फार व्हॅल्यू द्यायला हवी होती जी की नाही दिली होती. आता त्यांनी pseudo first order pseudo second order जर रिॲक्शन कन्सिडर केली, आता एक एक इक्वेशन आपण बघितलं ज्याच्यामध्ये टाईम नव्हता ॲड केला, pseudo first order pseudo second ऑर्डरमध्ये टाईम ॲड केलेला आहे. तिथं जी ॲडसॉर्प्शन कॅपॅसिटी निघते ती त्या इक्वेशनच निघते जिथं क्यू ई आणि क्यू टी यूज केलं जातं आणि त्यांच्या इक्वेशनमधून निघणारी जी क्यू ई व्हॅल्यू असते ती कम्पेअर केली जाते. दोन्ही अप्रॉक्सिमेट आलं इक्वेशन थ्रू आणि ग्राफ थ्रू तर ते कन्सिडर करतात की हे मॉडेल फिट बसलेलं आहे. प्लस त्याच्यामध्ये आर स्क्वेअर व्हॅल्यू म्हणून असते, लिनियरिटी फॅक्टर, तर ती पॉईंट नाईन्टी नाईन आली की तुमचं मॉडेल फिट बसलं आणि त्याच्या अकॉर्डिंग तुम्ही एक्सप्लेन करता. फॉर एक्झाम्पल सुडो फर्स्ट ऑर्डरला तुम्ही एक्सप्लेन करता फिजिसॉर्प्शन मेकॅनिझम आहे, सुडो सेकंड ऑर्डरला तुम्ही एक्सप्लेन करता हा केमिसॉर्प्शन मेकॅनिझम आहे. पण स्टील ज्यावेळेला आम्ही ह्या गोष्टीचा विचार केला की टाईमला का इतकं निग्लेक्ट केलेलं आहे ह्या गोष्टींमध्ये, टाईम तर फार महत्त्वाचा फॅक्टर आहे, टाईम डिपेंडंट सगळे मेकॅनिझम प्ले होतात, सिंगल मेकॅनिझम सिंगल हँडेडली नाही ॲडसॉर्प्शन मेकॅनिझम प्ले करत. आणि ज्यावेळेला तुम्ही बायोचारसारखं मटेरियल हँडल करता ना ते हायली पोरस मटेरियल आहे, त्याच्यामध्ये फंक्शनल ग्रुप फार लोडेड आहेत, loading the sense functional ग्रुपची कमी नाही आहे त्याच्याकडे. सो अशा वेळेला सरफेस ॲडसॉर्प्शन पण होते, इंटेरियर स्ट्रक्चरमध्ये पण ॲडसॉर्प्शन होते. म्हणजे एक कन्सिडर करा एक बॉल आहे, त्याच्या सरफेसवरती पण पोर्स आहेत आणि त्याच्या आतमध्ये पण पोर्स आहेत, ज्याला मी टनेल्स असं नाव दिलं पोर कम्प्लेशनमध्ये. सो त्या अनुषंगाने विचार केला तर इतके सारे मेकॅनिझम प्ले होत असताना टाईमला का तुम्ही इतकं निग्लेक्ट केलं. मग आम्ही क्यूवीच्या इक्वेशनमध्ये टाईम ॲड केला. सो इक्वेशन काय म्हणलं, initial dye concentration minus final dye concentration at equilibrium into volume of reaction divided by mass of adsorbent into time. ज्यावेळेला हे इक्वेशन ॲड ज्यावेळेला टाईम ॲड केला त्यावेळेला आता व्हेरिएबल चेंज झाले, एकामेकाशी त्यांचं कोरिलेशन चेंज झालं. आता फॉर एक्झाम्पल सांगतो कसं कोरिलेशन चेंज झालं. सुडो फर्स्ट ऑर्डर रिॲक्शन किंवा सुडो सेकंड ऑर्डर ज्यावेळेला तुम्ही कॅल्क्युलेट करता त्याच्यामध्ये तुम्हाला हे कळून येतं की जसा टाईम पुढे जातो ॲडसॉर्प्शन कॅपॅसिटी वाढत जाते, जे की पॅ प्रॅक्टिकली परफेक्ट नाही आहे. आणि ज्यावेळेला तुम्ही शुभज्योत इक्वेशन यूज करता तिथे तुम्हाला रिझल्ट असा येतो फायनल इक्वेशनमधून one by Q R is equal to T by Q T.
तर त्याच्यामध्ये तुम्हाला हे रिअलाईज होते की जसा टाईम पुढे जातो, ॲडसॉर्प्शन कॅपॅसिटी कमी होते, जे की प्रॅक्टिकल परफेक्ट आहे. आता हे का परफेक्ट आहे ह्याचं रिझन हे आहे, ज्याला तुम्ही pseudo first order reaction model use करता तिथे K one rate of reaction काढलं जातं. के वन जे काढतात ते एंटायर रेट ऑफ रिॲक्शन काढतात, ना की टाईम डिपेंडन्सीला ते व्हॅल्यू देतात. के टूमध्ये पण सेम तसं होतं, ते एंटायर रिॲक्शनचा रेट कॅ कॅल्क्युलेट करतात. फॉर एक्झाम्पल, एखादा प्रोडक्ट आहे, A plus A plus B होणार आहे आणि at the end product A B असेल, तर ते ए बी होत असताना भरपूर सारे मेकॅनिझम प्ले होतात आणि ते टाईम डिपेंडंट आहेत. त्याच्यामुळं टाईम हा ॲड करणं फारच महत्त्वाचा फॅक्टर होता, जे की आम्ही ॲड केला.
थोडक्यात कसं आहे की ह्या इक्वेशनचं सिम्प्लिफाईड व्हर्जन मला सांगावं असं वाटेल की प्रत्येक सेकंदाला किंवा इवन मिली सेकंदाला ॲडसॉर्शन कसं होतं आणि किती होतं ह्याचं ॲक्युरेट डिटर्मिनेशन तुम्हाला ह्या इक्वेशनमुळे देते की आत्तापर्यंत हे नव्हतं. आत्तापर्यंत प्रिसाइजली कुणीही सांगू शकत नव्हतं की एका मिली सेकंदाला किंवा त्याच्यापेक्षा सुद्धा छोट्या टाईमला एक्झॅक्टली ॲडसॉर्शन कुठल्या पद्धतीनं होत जातं.
प्रिसाइज लेवलला.
हे या इक्वेशनचं ॲडव्हान्टेज आहे. आणि ह्या इक्वेशनच्या ह्या एका फॅक्टरमुळं ह्या जगामध्ये ह्या ह्या एरियामध्ये काम करणाऱ्या शास्त्रज्ञांना ह्या थेरीचा सुद्धा आणि ह्या इक इक्वेशनचा खूप मोठ्या प्रमाणात त्यांच्या कॅल्क्युलेशनवरती फरक पडणार आहे की जेव्हा अशा पद्धतीचे बायोचार वापरून मोठमोठाले बायोचारचे बायोरिॲक्टर केले जातात ट्रीटमेंट प्रोसिजरसाठी, आणि बायोचार हा नुसता फक्त ट्रीटमेंट प्रोसिजरसाठीच वापरला जातो असंही नाही. बायोचार हा अतिशय इमर्जिंग एरिया आहे. कार्बन सिक्वेस्टिंग आहे, त्याच्यानंतर सिमेंटिंगमध्ये वापरला जातो, त्याच्यानंतर सगळ्या प्रकारचे एन्व्हायरमेंटल टॉक्सिकंट्स जे रिमूव्ह करायचे आहेत त्याच्यासाठी वापरला जातो, सॉईल कंडिशनिंगसाठी वापरला जातो. त्याचे इतके व्हास्ट ॲप्लिकेशन्स आहेत. आणि तो बनवणारा जो बायोचार आहे तो बनवण्याची सिम्पल मेथड आहे बरं का, एकदम सिम्पल मेथड आहे आणि त्याच्यासाठी लागणारं रॉ मटेरियलसुद्धा खूप सो स्वस्तपणे अवेलेबल होऊ शकतं. आत्ता मी एवढंच म्हणेन की जगभरातले शास्त्रज्ञ कुठल्या प्रकारचा बायोचार कुठल्या पद्धतीसाठी वापरला जातो ह्याच्यावर सगळे प्रयोग सुरू आहेत. आणि ह्या सुरुवातीच्याच काळाला मला वाटतं की अशा पद्धतीचं एक थेरी आणि शुभज्योत इक्वेशन जर आपल्याला त्यांच्या कामासाठी उप खूप सारा उपयोग होईल असं मला वाटतं.
नमस्कार, माझं नाव प्रवीण पांढरे. आपला हा रिसर्च स्प्रिंजर्स नेचरमध्ये पब्लिश झाला आहे, तर या प्रोसेसबद्दल एकंदर तुम्ही काय सांगाल किंवा या सगळ्या प्रोसेसमध्ये कालावधी किती लागला होता?
हो, एकतर कामासाठी तुम्हाला माहिती आहे की कुठलंही सायंटिफिक इंटरव्हेन्शन सायन्समध्ये असेल तर कमीत कमी आम्हाला तरी तीन साडेतीन वर्षाचा कालावधी लागतो. ह्या कामासाठी सर्वसाधारण अडीच ते पावणे तीन वर्षाचा कालावधी आम्हाला तीन वर्षापर्यंत कालावधी लागला. आणि जेव्हा हे पब्लिकेशनचे सगळे आम्ही जे थेरी म्हणत होतो किंवा इक्वेशन म्हणत होतो, ह्या सगळ्या गोष्टींना लागणारे जेव्हा एक्सपेरिमेंटल प्रूफ्स आमच्याकडे पूर्णपणे तयार झाले, मग दुसरा प्रश्न येतो की हा आपण पेपर आता कम्युनिकेट करायला पाहिजे. त्यावर त्यावरही आमची खूप चर्चा झाली की बाबा आपण म्हणतोय तर हे जगानं मान्य करण्यासारखं मान्य करेल का, हे मोठे क्वेश्चन मार्क आमच्या मनामध्ये होते. पण त्याचबरोबर एक मोठा कॉन्फिडन्सही दोघांच्या मनामध्ये होता की कुठलं साधं जर्नल चूजच नाहीत करायचं. आपण जे काही मांडलेला सिद्धांत आहे तो आपणच बरोबर किंवा चुकीचं ठरवण्यामागे काहीच नाही आहे. त्यामध्ये कसं होतं की मुलांचाही कॉन्फिडन्स जातो, म्हणजे गाईडनं जर अशा काही गोष्टी तुम्ही, मग त्यामुळं आम्ही हेच ठरवलं की नाही, स्प्रिंजर नेचरच्या स्पेसिफिक बायोचार नावाचं जे जर्नल आहे त्याच जर्नलला आम्ही हा कम्युनिकेट करण्याचा निर्णय घेतला. आणि जेव्हा आम्ही तो हा पेपर कम्युनिकेट केला तेव्हापासून हा पेपर पब्लिश ऑनलाईन यायला तब्बल दहा महिन्याचा कालावधी आम्हाला लागला. आणि ह्या दहा महिन्याच्या कालावधीमध्ये मला वाटतं शुभमनाही माहिती आहे की जेव्हा तो पहिल्यांदा आम्हाला रिव्ह्यूला आला तेव्हा सहा रिव्ह्यूवर की जे जगातील त्या एरियामधले दिग्गज लोक असतील कदाचित, ते आम्हाला त्यांच्या एकंदरीत त्यांनी विचारलेल्या प्रश्नांच्या वर. आणि जेव्हा आमचा पहिल्यांदा रिव्ह्यूला पेपर आला तेव्हा त्यांनी जे इतके खोचक प्रश्न विचारलेले होते आणि खरोखर ते खोचक प्रश्न विचारून आम्हाला अतिशय आनंद झाला, कारण एखादा माणूस आम्हाला कोणतरी अशा पद्धतीचे क्वेश्चन्स विचारतोय हाच एक आमच्या दृष्टीनं खूप आनंदाचा हे होता. आणि केवळ त्यांचे उत्तरं, त्यांनी विचारलेल्या खोचक प्रश्नांची उत्तरं द्यायला सुद्धा आम्हाला खूप वेळ लागला सर. पहिला पेपर जेव्हा रिव्ह्यूला आला त्यांनी विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं द्यायला आम्ही खूप वेळ खूप वेळ लागला आणि आम्ही तो खूप वेळ घेतला, कारण आपण एखादी एखादं इक्वेशन किंवा एखादी थेरी जेव्हा नव्यानं मांडतो तर ते त्याच्यामध्ये कुठलेही लूपहोल्स राहू नयेत. त्यामुळं आम्ही खूप सारे एक्सपेरिमेंटल पण आम्ही खूप सारं केलं आणि मग आम्हाला त्या पेपरचं म्हणजे पूर्ण पाच वेळेला पा कमीत कमी पाच वेळेला तो आम्हाला रिव्ह्यूला आला, छोट्या छोट्या गोष्टींच्यासाठी सुद्धा तो रिव्ह्यूला आला. मला अजून एक ह्यातली एक प्रोसेसमधली गोष्ट तुम्हाला सांगावी वाटेल की जेव्हा दोन तीन वेळेला त्यांचे क्वेश्चन आन्सर्स आम्ही सगळे दिल्यानंतर फायनल स्टेट ऑफ रिव्हिजनमध्ये होता त्यावेळेला परत आम्हाला एडिटरचा एक ईमेल आला आणि त्याच्यामध्ये त्यांनी लिहिलं की तुमचा हा पेपर हा बायोचार आणि रिलेटेड फील्डमध्ये खूप वेगळ्या पद्धतीचं कॉन्ट्रीब्युशन आहे आणि खूप त्याला एक वेगळं वेगळं महत्त्व असणार आहे. तर हा पेपर तुम्हाला इतर थेरीबरोबर कम्पेअर करायचा आहे. आणि एडिटरच्या सजेशनप्रमाणे इतक्या सोप्या पद्धतीनं त्यांनी सरळ परत आम्हाला तो पेपर सोपा करायला लागला. म्हणजे जो पेपर तो आम्ही आम्ही एखादा सायंटिफिक पेपर लिहित असतो तेव्हा आमचा कंटेंट हा त्या त्या जगातल्या लोकांना खूप छान कळत असतो, पण केवळ एडिटरच्या सजेशनमुळं इतर लोकांनाही तो गोष्ट म्हणजे एखादा शाळेतला विद्यार्थी असेल, एखादा कॉलेजमधला नवीन शिका असेल की ज्याला ह्या क्षेत्रातलं काही माहिती नाही, त्यांनासुद्धा ह्या थेरी इतर थेरी काय आहेत आणि त्यातलं तुमची थेरी वेगळी काय आहे, असा हा तब्बल त्यांनी एकदम तो पेपर असा सिम्पल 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 भाषेमध्ये आमच्याकडून करून घेतला वारंवार, असं नाही असं करा असं करा, आणि तब्बल अठ्ठावीस पानांचा हा आमचा पेपर आता स्प्रिंजर नेचरच्या दिग्गज पब्लिशिंग हाऊसच्या बायोचार नावाच्या स्पेसिफिक रिलेटेड खूप मोठ्या जर्नलमध्ये हा आत्ता प्रसिद्ध होत झालेला आहे.
शेवटची गोष्ट अजून एक तुम्हाला मला नमूद करावंसं वाटतं, कारण का मी जेव्हा जेव्हा म्हटलं तेव्हा ही सगळं काम आपण शिवाजी विद्यापीठातील जे हे बायोकेमिस्ट्री बायोटेक्नॉलॉजी डिपार्टमेंट आहे त्यामध्ये आम्ही थांबून हे सगळी कामं केली. त्याच्यानंतर विषय असा येतो की हे ओपन ॲक्सेस जर्नल आहे आणि ओपन ॲक्सेसचे आर्टिकल प्रोसेसिंग चार्जेस हे लाखा लाखो रुपयामध्ये येतात. त्यातल्या त्या स्प्रिंजर नेचरसारख्या दिग्गज पब्लिशिंग हाऊसचे खूप जास्ती प्रमाणात ओप आर्टिकल प्रोसेसिंग चार्जेस येतात. त्यामुळे पेपर ॲक्सेप्ट झाल्यानंतरसुद्धा, म्हणजे जो आम्हाला दोघांना जेव्हा माहिती होता की ते ऑफिशियली ॲक्सेप्ट झाल्यानंतरसुद्धा तो प्रूफ रिडिंगला येत असतो, तो सुद्धा आमच्याकडे पाच वेळेला प्रूफ रिडिंगला आला आणि मग तो जगासमोर आला. पण त्या वेळेचा पिरियड होता, त्या पिरियडमध्ये आमच्या दोघांची अवस्था जराशी वेगळी होती, कारण ह्याला लागणारे आर्टिकल प्रोसेसिंग चार्जेसची पैशाची व्यवस्था कशी करायची हा आमच्या मनामध्ये खूप मोठा प्रश्न होता. आणि मला शिवाजी विद्यापीठाचे कुलगुरू डी टी शिर्के सर, आणखीन प्रकुलगुरू पी एस पाटील सर किंवा कुलसचिव व्ही एन शिंदे सर आणि इतर सगळ्या स्टाफचा इथे अभिमानानं उल्लेख करावासा वाटतो, कारण ज्या ज्या वेळेला अशा काही गोष्टी आम्ही त्यांच्यासमोर घेऊन जातो तेव्हा नक्कीच त्यांच्याकडून शंभर टक्के आम्हाला मदत होणार ही मला गॅरंटी होती. कारण ह्या अशा पद्धतीच्या कामाची पोच पावती काय आहे ते सगळे शा शास्त्रज्ञ आहेत आणि त्यांना माहिती आहेत, तरीसुद्धा बॅक ऑफ the माइंडमध्ये एवढे पैसे आपण कुठून आणायचे हे सारखे प्रश्न आम्हाला दोघांना सतावत होते आणि आम्ही त्या प्रश्नांची उलगडा करत होतो. आणि त्याच वेळेला हा शंभर टक्के जेव्हा पेपर ॲक्सेप्टेड म्हणून जेव्हा लेटर येतं एखाद्या एडिटरचं, आणि त्या एडिटरमध्ये त्यांनी एक वाक्य लिहिलेलं होतं की तुमच्या पेपरची जे काम झालेलं आहे ते इतकं उत्तम झालेलं आहे आणि जगाच्या दृष्टीने हे फार वेगळं काम आहे आणि त्या कामाचं महत्त्व इतकं असणार आहे की ह्या एरियातल्या शास्त्रज्ञांना ह्याचा अतिशय उपयोग होत आहे आणि म्हणून तुमचा हा पेपर आम्ही विनाशुल्क आमच्या या जर्नलमध्ये प्रसिद्ध करत आहोत. शुभमला आणि मला आम्ही आयुष्यात तो कधीच प्रसंग विसरू शकणार नाही. आम्ही निशब्द झालेलो होतो, कित्येक तास आम्ही शांत बसून होतो, आम्हाला सुचत नव्हतं की म्हणूनच मी तुम्हाला म्हटलं की काही गोष्टी तुमच्या डेस्टिनीमध्ये असतात, त्या पद्धतीनं आम्हाला असं वाटलं की हे आपल्याकडून झालंय काम.
नमस्कार, माझं नाव साजिद पिरजादे. शुभ शुभज्योत जो समीकरण आहे तो सर्वसामान्य लोकांना कशा पद्धतीने उपयोगी ठरेल?
कसा एक फार महत्त्वाचा ॲडसॉर्प्शनमध्ये एक पॅरामीटर आहे ज्याला म्हणतात सॅच्युरेशन पॉईंट. सॅच्युरेशन पॉईंट जर अर्लियर इक्वेशन कन्सिडर केले सुडो फर्स्ट आणि सुडो सेकंड ऑर्डर, ह्याच्यामध्ये सॅच्युरेशन पॉईंट मिळणं फार डिफिकल्ट आहे. सॅच्युरेशन पॉईंट म्हणजे तो की जिथं ॲडसॉर्प्शन डिसॉर्प्शन सायमल्टेनियसली प्ले होतं आहे. आपल्या इक्वेशनमध्ये जर तुम्ही बघितला तर ज्याच्यामध्ये तुम्हाला मी आधी एक्सप्लेन केलं की कोरिलेशन चेंज झालेलं आहे. अर्लियर कोरिलेशन काय होतं, टाईम पुढे जातं तसं ॲडसॉर्प्शन कॅपॅसिटी वाढत जाते, वाढत ज्यावेळेला जाते ना त्यावेळेला तुम्हाला सॅच्युरेशन पॉईंट मिळणं फार डिफिकल्ट असतं. तुम्ही जितका टाईम पुढे न्याल तितकं तुम्हाला ॲडसॉर्प्शन जास्त भेटत जाईल.
तर ह्या इक्वेशनद्वारे जे की आपलं आहे डिक्रीजिंग ऑर्डरमध्ये भेटतं, त्याच्यामुळे तुम्हाला एक सर्टन असं एक पॉईंट येईल की जिथं तुम्हाला पॉईंट पॉईंट रिलेटेड रिडिंग्स यायला चालू होतील किंवा पॉईंट रिलेटेड डेटा येईल जिथं तुम्हाला कळून जाईल की हा सॅच्युरेशन पॉईंट आहे. सो सॅच्युरेशन पॉईंट ऑप्टिमायझेशनमध्ये फार महत्त्वाचा पॅरामीटर आहे.
येस.
ज्यावेळेला तुम्ही पायलट स्केलला रन कराल किंवा इंडस्ट्रियल स्केलला रन कराल, मोठ्या स्केलला हँडल करत असताना डिफिकल्ट जातं ऑप्टिमायझेशन करणं, कारण लार्ज स्केलला ऑप्टिमायझेशन जसं लॅब स्केलला करतो आपण तसं सिमिलर नसतं, फार डिफरन्शिएशन बघायला मिळतं. सो त्यावेळेला हा फ फार महत्त्वाचा पॅरामीटर ठरेल. पॅरामीटर इन the sense हे इक्वेशन फार त्यांना महत्त्वाचं ठरेल की जिथं तुम्हाला त्यांना कळून जाईल की इनिशियल कॉन्सन्ट्रेशन सेट कसा लावायचा, पी एचचा कसा लावायचा, टेम्परेचरचा कसा लावायचा.
थोडक्यात तो बायोचार आपल्याला जर एखाद्या इंडस्ट्रियल ॲप्लिकेशनसाठी जर वापरायचा असेल तर तो मॅक्झिमल मॅक्झिमम युटिलिटी त्याची कशी असू शकेल, किती वेळापर्यंत असू शकेल, ह्या एका इक्वेशनच्या कॅल्क्युलेशन्समुळं त्याची ऑप्टिमम कपॅसिटीनं आपण किती वेळापर्यंत वापरू शकतो हे हे जेव्हा अंदाज येतो त्यावेळेला त्याचं खूप सारं इकॉनॉमिक्सवरती त्याचा फरक पडू शकतो या इक्वेशनमुळं, आणि तो कुठल्या स्टेजपर्यंत आपण ऑप्टिमली यूज करू शकतो. म्हणजे इंडस्ट्रीमध्ये बरंच बऱ्याच गोष्टी अशा असतात की इंडस्ट्रीमध्ये सगळे कॅल्क्युलेशन ठरलेले असतात. आपल्याला जास्ती एखादी गोष्ट आपण वापरत असू तर त्याचा मॅक्झिमम यूज आपण कुठल्या स्टेजपर्यंत करू शकतो, त्याच्या पुढं केलात तर टाईम वेस्ट होतो किंवा बाकीच्या सगळ्या गोष्टी वेस्ट होतात. पण ह्या एकंदरीत थेरीमुळं सुद्धा आणि इक्वेशनमुळं सुद्धा येणाऱ्या जगामध्ये कोणी जरी बायोचार वापरत असेल कुठल्याही ॲप्लिकेशनसाठी तर त्याची बायोचारची मॅक्झिमम कपॅसिटीमध्ये तो मॅक्झिमली कसा आपण वापरू शकतो ह्यासाठी या थेरीचा आणि इक्वेशनचा सगळ्या लोकांना फायदा होणार आहे.
दुसरी गोष्ट ही आहे की समाजापेक्षा सायंटिफिक कम्युनिटीला देखील याचा फार फायदा होईल.
हां,
सायंटिफिक कम्युनिटीला इन the sense की ज्या वेळेला तुम्ही डेटा कोरिलेशन करता ना, तुम तुमचा आलेला डेटा प्रत्येक इक्वेशन किंवा एक प्रत्येक मॉडेल थ्रू ज्यावेळेला भरपूर सारे मेकॅनिझम सायमल्टेनियसली प्ले होतात, तुम्ही इंडिव्हिज्युअल मेकॅनिझमला व्हॅल्यू द्यावी लागते आणि इंडिव्हिज्युअल मेकॅनिझम तुम्हाला एक्सप्लेन करावं लागतं की ॲडसॉर्प्शन मेकॅनिझम ॲक्च्युअल कसं प्ले होतं आहे. हे ते इक्वेशन आहे जे तुम्हाला इंडिव्हिज्युअल मेकॅनिझमला प्ले करायला फार इम्पॉर्टंट पॅरामीटर म्हणून कन्सिडर होईल. काय हे जर रिझन सांगतो, कारण तुम्ही ज्यावेळेला टाईमला व्हॅल्यू देता ना, प्रत्येक टाईमला घडत असणारा मेकॅनिझम देखील तुम्ही तिथे कोरिलेट करू शकता. सो सायंटिफिक कम्युनिटीमध्ये जे लॅकिंग आहे सध्याच्या स्टेजमध्ये ते डेटा कोरिलेशनमध्ये, की जिथं ॲडसॉर्प्शन मेकॅनिझम ॲक्च्युअल कसा होतोय ते इंटरप्रेट करणं डिफिकल्ट जातं, ते ह्या इक्वेशन थ्रूद्वारे ना फार सोपं जाईल त्यांना, कारण मलाच फार सोपं जाईल सध्या माझीच इक्वेशन वापरून.
डिफिकल्ट जातं, सोपं जाईल. हां,
नक्कीच मॅडम, सांडपाण्यातील रंगप्रदूषकेंवरती प्रक्रिया करून जलशुद्धीकरणाचं जे तुमचं शुद्ध संशोधन आहे त्या संशोधनाविषयी आपल्या विद्यार्थ्यांच्या तसेच दर्शकांच्या देखील जे प्रश्नां प्रश्न होते त्याचं निरसन झालं असावं. तर शिवाजी विद्यापीठातील इतिहास यादीत ही अभिमानास्पद घट घटना नक्कीच नमूद करण्यात आली असेल आणि याविषयी तुमचे खरंच खूप अभिनंदन आहे, कारण तुमचं दोघांचंही या संशोधनामध्ये खूप महत्त्वाचं कॉन्ट्रीब्युशन आहे. त्यासाठी मी मास कम्युनिकेशन अधिविभागाच्या वतीने तुमचे खूप अभिनंदन करते. तुम्ही इथे आलात, तुमचा वेळ दिलात, आमच्यासोबत ह्याविषयी चर्चा केलीत, खूप गोष्टींचा उलगडा केला, त्यासाठी तुमची खूप खूप आभारी आहे. आणि आपल्या मासकॉम कट्ट्यावरती असेच विचारवंतांचे, अभ्यासकांचे जे काही मुद्दे असतील तर चर्चा केले जातात. तर तुम्ही इथे आलात, तुमच्या भविष्यासाठी, तुमच्या भविष्यातील संशोधनाच्या वाटचालीसाठी तुम्हाला खूप खूप सदिच्छा देते आणि इथेच थांबते. धन्यवाद.